तुम्ही lakdi ghana निर्मिती उद्योग किंवा lakdi ghana tel nirmiti उद्योग बिझनेस सुरू करण्याचा विचार करताय का? बिझनेस चांगला आहे पण तुम्हाला अपयश येण्याची शक्यता आहे. तुम्ही म्हणताल सर काय सांगताय? हो हो, तुमचा बिझनेस सुरू तर होईल पण जेवढ्या स्पीडली तो तुम्ही सुरू करताल तेवढ्या स्पीडली कदाचित बंदही पडू शकतो. आज या व्हिडिओमध्ये स्पेशली आपण याविषयी चर्चा करणार आहोत की lakdi ghana tel nirmiti उद्योग महाराष्ट्रामध्ये व्यवस्थित सस्टेन होऊ शकतो का? जर तुम्हाला या उद्योगात इंटरेस्ट असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला हवा. नमस्कार, मी अमित रमेश मखरे. गेल्या 12 वर्षापासून चावडीच्या माध्यमातून वेगवेगळ्या उद्योजकांना त्यांचा स्वतःचा बिझनेस सुरू करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही ट्रेनिंग आणि कन्सल्टिंग नवीन उद्योगांना, नवीन उद्योजकांना प्रोव्हाइड करतो. आणि एवढ्या 12 वर्षाच्या कालखंडामध्ये भरपूर साऱ्या लोकांचा इंटरेस्ट बघून आता एवढं तर कळायला लागले की नक्की लोकांचा इंटरेस्ट कशामध्ये आणि कशामुळे असतो, राईट? lakdi ghana tel nirmiti उद्योग मला असं वाटतं की साधारणतः एक 4-5 वर्षापूर्वी क्रेज आली. आपल्याकडं सो कॉल्ड क्रेज कधी येते माहितीये का? जेव्हा युट्यूबवरती काही उद्योजकांच्या लाखो करोडो त्यांनी कमवलेत अशा स्टोरी आल्या आणि आपल्या डोळ्यांना तो बिझनेस करायला सोपा वाटला की लोक त्या बिझनेसमध्ये उतरतात. आज एक ब्लॅक ट्रूथ मी या lakdi ghana उद्योगाचं तुम्हाला सांगतोय. जर तुम्ही सुद्धा फक्त करायला सोपा आहे, बरं वाटतंय, आपलं दुकान टाकून बसलं की हा बिझनेस होऊन जाईल असं जर विचार करत असाल तर कृपया करून ना हा बिझनेस सुरूच करू नका. तुम्ही हाच नाही कोणताच बिझनेस सुरू करू नका, कारण तुमच्या कम्फर्ट लेवलवरती जर तुम्ही बिझनेस सुरू करत असाल तर डेफिनेटली तो सुरू तर होईल पण तो ना टिकणार नाही. म्हणजे 12 वर्ष एक तप या सेक्टरमध्ये घालवल्यानंतर, महाराष्ट्रामधल्या असंख्य उद्योजकांना गायडन्स केल्यानंतर मला एक गोष्ट लक्षात आली, बऱ्याच वेळा तुमचा जो चॉईस असतो तो चॉईसच गडबडणार असतो. म्हणजे तुम्हाला फक्त तुम्हाला काहीतरी सुरू करायचंय, पहिले जिथे जॉब करत होता तिथलच्या बॉसचा तुम्हाला त्रास होत होता, किंवा तुम्हाला काहीतरी इच्छा होती लहानपणापासून, लहानपणी कळत डोंबलं काही नसतं, पण माझी लहानपणापासून स्वतःचा बिझनेस सुरू करण्याची इच्छा होती. हा जो काही डायलॉगबाजी करून तुम्ही जे बिझनेस सुरू करता ना, त्या डायलॉगबाजीमध्ये त्या मूळ विषयासाठी लागणारं किंवा व्यवसायासाठी लागणारं, बिझनेससाठी लागणारं जे बेसिक फंडामेंटल्स आहेत, जी ब्ल्यू प्रिंट आहे ती ना तुमच्याकडे काहीच नसते. त्यामुळं एखादा बिझनेस सुरू करायचा म्हटलं, lakdi ghana tel nirmiti उद्योग सुरू करायचं म्हटलं तर फक्त मशीन घ्यायची, वरतून शेंगदाणा टाकला की खालून तेल निघतं आणि लोक ते घेऊन जातात, असा पांचटपणा तुम्हाला बिंबवला जातो किंवा तुम्ही तो बिंबून घेता. कारण जी लोक तुम्हाला तसं सांगतात त्या लोकांचा तो किती मोठा गुन्हा आहे यापेक्षा जास्त गुन्हेगार तुम्ही आहात, कारण तुम्ही तुमच्या अख्ख्या करिअरचं नुकसान करताय, तुमच्या अख्ख्या पिढीचं नुकसान करताय, तुमच्या अख्ख्या फॅमिलीला एक मेसेज क्रिएट करताय. कारण तुम्हाला नाही जमलं, तुम्ही स्वतःची चूक कधी मान्य करणार नाही आणि अख्ख्या कुटुंबाला, येणाऱ्या पिढीला मेसेज देऊन टाकणार, बाळा बिझनेसमध्ये काही खरं नसतं, lakdi ghana tel nirmiti उद्योग ना बंद पडतायत लोकांचे.
कारण बऱ्याच वेळा आपल्याकडे लोकांचे सुरू व्हायला लागले म्हणून आपल्याला वाटायला लागतं की मीही सुरू करावं, किंवा लोकांचे बंद पडायला लागले की मग आम्हाला ज्यांनी ज्यांनी अजून बिझनेस सुरू नाही केला त्यांना असं वाटायला लागतं की अरे आता लोकांचे बंद पडतायत म्हणजे काहीतरी प्रॉब्लेमच असणार. अरे माणसात प्रॉब्लेम आहे रे मित्रा, त्या बिझनेसमध्ये प्रॉब्लेम नसतो. कारण एखादा बिझनेस एखादा व्यक्ती खूप छान करत असतो आणि एखाद्याला तो जमत नसतो, म्हणजे बिझनेसमध्ये प्रॉब्लेम आहे का? बिझनेसमध्ये प्रॉब्लेम आहे का? Yes or no? सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम आपल्यामध्ये, प्रॉब्लेम आपल्या स्ट्रॅटेजिकल मॅनेजमेंटमध्ये. जर तुम्हाला lakdi ghana तेल निर्मिती उद्योगामध्ये एंटर करायचं असेल तर बिझनेस चांगला आहे, हेल्थ वाईज आहे, लोकांना आरोग्याचं महत्व आता कळत चाललंय. महत्वाचं सगळ्यात मेन काय <coughs> की बाबा रे हे तेल वापरून डेफिनेटली त्यांच्या आरोग्यामध्ये त्यांना सुधारणा करायला संधी मिळणार आहे आणि लोकांमध्ये हळूहळू हळूहळू जागरूकता वाढतीये, राईट. पण ही जी हळूहळू जागरूकता वाढतीये त्यामध्ये आपण फक्त आपलं दुकान टाकून बसल्याने मग लोक आपल्याला शोधत येतील आणि मग आपल्याकडचा माल घेऊन जातील, असला जर फाजीलपणाचा विचार जर तुम्ही करत असाल ना तर कृपया करून करूच नका, हा बिझनेस करूच नका. कारण असं काही एवढं सोपं साधं नाही नाहीये. जरी लोकांमधला अवेअरनेस वाढत चाललाय तरी स्पर्धा ही वाढत चालली आहे. तुम्ही मार्केटमध्ये नाही आहात, ज्या लोकांना लाकडी घाणाचं तेल हवंय त्यांना ते कुठं ना कुठं वेगवेगळ्या आउटलेटच्या माध्यमातून दिसतंय. त्यामुळे फक्त दुकान टाकल्याने धंदा होणार नाही. सर मला ना बायकोला एखादा बिझनेस सुरू करून द्यायचा होता, मग lakdi ghana त्यातला बरा वाटला, 2-2.5 लाखात मशीन येते, त्यात कुणी भयानक मशिनरीवाले, काही काही लोक चांगले पण आहेत, कारण जे मला माहिती आहे, काही लोक आमच्याकडून मशीन घ्या, आम्ही तुमचा माल विकून द्यायला मदत करू, आम्हीच तुमचा माल विकत घेऊ, हे एक नवीन एक ट्रॅप सुरू झालंय. याला आता कसं रोखावं हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे, कारण लोक अशा ट्रॅप्समध्ये फसतात आणि मग त्या मशीनी अंगावरती पडतात. दुर्दैवाने, मी परत एकदा शब्द वापरतो, दुर्दैवाने जुन्या मशिनरी विकण्याचं सुद्धा पोर्टल ट्रेड एक्सपर्ट नावाने आम्ही चावडीत सुरू केलं. बरीच लोक म्हणले अरे वा तुम्ही तर लई लोकांना आकला शिकवत होते, बिझनेस सुरू करा, बिझनेस सुरू करा ना, आता का बरं बंद पडल्याचे जाहिरात टाकले. अबे गाढवांनो, ज्याचं बंद पडलंय ना, हो की नाही, त्याला ना सपोर्ट केला पाहिजे. अर्थात माझा बिझनेस आहे, मी हाही बिझनेसच करतोय, मी सोशल चेहरा कधीच घेऊन चावडीला मोठं केलं नाही, करणार नाही, कारण मी बिझनेस शिकवतोय. I am not a social entrepreneur, me businessman आहे. मी बिझनेसमन जर असलो तर मी तुम्हाला बिझनेस शिकू शकतो. आणि मग सगळ्यात महत्वाचं काय, जी लोक बंद पडली आहेत ना ती काही गुन्हेगार नाही आहेत, खरं आहे की नाही? चूक झाली आहे, होत असती, ही पहिली आहे, कदाचित दुसऱ्या वेळेस सुधारता येईल. पण आता जेव्हा ते युनिट बंद पडलंय त्यातून मेसेज क्रिएट व्हावा, बाबा रे तू का बंद पडला, म्हणजे तुझं पुढच्याच ठेस मागचा शहाणा, आपल्याला आपल्यामध्ये सुधारा करता येईल, आपल्या पद्धतीने तो बिझनेस आपल्याला करता येईल. कन्सेप्ट लक्षात आली का? सो बऱ्याच लोकांना तोही ट्रॅजेडिकल कन्सेप्ट आहे. सो आता आपण चर्चा करूयात, जर lakdi ghana उद्योगामध्ये उतरायचं असेल तर स्कोप आहे का? 1000% आहे, पण प्रोडक्शन साईडला नाहीये. प्रोडक्शन म्हणजे काय की फक्त उत्पादन बनवून बाटल्या आपण रॅकमध्ये ठेवून माल विकला जाणार नाही. आपल्याला मार्केटिंग स्किल शिकावं लागेल. आपल्याला हे तेल विकायचं कसं, मध्यमवर्गीयांना टार्गेट कसं करायचं, तुमचा ब्रँड कसा क्रिएट करायचा, अवेअरनेस कसा क्रिएट करायचा, कमी रेटमध्ये आपल्याला ते तेल कसं उपलब्ध होईल, या आणि यासारख्या असंख्य गोष्टींवरती काम करता आलं पाहिजे. आणि म्हणूनच बेसिकली आम्ही आमच्या चावडीचा जो ऑनलाईन कोर्स मागच्या काही अनेक वर्षांपासून ज्या लोकांनी आमच्याकडे ऑनलाईन कोर्स केला त्याही लोकांमध्ये मला एक मोठा प्रॉब्लेम सापडला, त्यांचाही त्यावेळेस इंटरेस्ट, म्हणून आजचा व्हिडिओचा पॅटर्नच बदलतोय. लोकांचा interest, sir machinery, raw material आणि लायसन्स आणि मग त्याला पैसे किती लागतात, अबे सोडून द्या बे, ते तर ऑलरेडी कोर्समध्ये आहे. मी ना कोर्समध्ये आपला जो ऑनलाईन कोर्स आहे ना त्याच्यामध्ये अगदी तुमचं ॲज अ बिझनेसमन म्हणून टाइम मॅनेजमेंट कसं असावं, तुम्ही कोणत्या गोष्टीवर फोकस केला पाहिजे, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कसं असलं पाहिजे, मार्केटिंग करताना वेगवेगळे चॅनल्स कसे वापरले पाहिजे, तुम्ही जर बाप जन्मात पहिले मार्केटिंग केलेलं नसेल तर आता मार्केटिंगला अपॉइंट करताना, माणूस अपॉइंट करताना त्याच्याकडून कसं काम करून घेतलं पाहिजे, या आणि यासारखं एक्सक्लुझिव्ह नॉलेज आहे. जर खरोखर बिझनेस करायचा नाही, तुम्हाला जर वाटत असेल की lakdi ghana business जर सुरू करायचा आहे, सोपा आहे, सुरू करायचा आहे आणि टिकवायचा आहे, लॉंग टर्म वाढवायचं आहे, सर मोठं स्वप्न बघायचंय, तर ना प्रामाणिकपणे चावडीचा जो ऑनलाईन कोर्स आहे ना तो टॉप टू एंड सगळा बघा, एक एक व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये ज्या जे सगळे इनपुट्स मी माझ्या सगळ्या एक्सपिरियन्स मधून टाकले ते जर तुम्ही इम्प्लिमेंट केलं ना, मग I assured you की तुमचा बिझनेस ना नाही बंद पडणार. जर त्यातल्या गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट केल्या तर डेफिनेटली फायदा होईल. बाकी मग ते कुठून घ्यायचं, मशिनरी कुठून घ्यायचा, का शेंगदाणा कुठं मिळेल, मार्केटचे काय ट्रेंड्स आहेत, मग आम्हाला जमेल काय, हे ना सगळे उत्तर ऑलरेडी टाकलेली आहेत. यापेक्षा जास्त महत्वाचं आहे हा बिझनेस करताना ओव्हरऑल जे एन्व्हायरमेंट आहे ते कसं डेव्हलप करायचं. बरं, तुम्ही जर प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राम घेतला, अर्थात प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्रामच्या फीज रेग्युलर पेक्षा थोड्याशा जास्त असतात, पण तुम्हाला ऑनलाईन कोर्स करताना एक संपूर्ण महिनाभर काउन्सिलर मिळतो, तो तुम्हाला असाइनमेंट देतो, तो तुमच्याकडून गोष्टी करून घेतो. तुम्हाला जे काही प्रश्न पडतायत, मार्केटमध्ये चर्चा करताना ज्या अडचणी येत आहेत त्या प्रश्नांची उत्तर तो तुम्हाला देतो, तुम्हाला मोटिवेट करतो, तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज देतो, तुम्हाला ग्राउंडवरती काम करताना काय केलं पाहिजे याचं ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचं काम करतो. सोबत तुम्हाला घरी एक प्रीमियम किट पण येतं ज्यामध्ये सगळं प्रिंटमध्ये सगळी माहिती दिलेली असते आणि आत्ताचं ॲट अन ॲक्च्युअल या बिझनेसमधली काय परिस्थिती आहे, हा बिझनेस करताना काय थ्रेट्स येऊ शकतात, कोणत्या अपॉर्च्युनिटीज आहेत, तुमच्यामधली कोणती स्ट्रेंथ आहे आणि तुम्ही हा बिझनेस केला तर तुमचं लाईफ कसं सेटल होऊ शकतं, या आणि यासारख्या प्रश्नांची उत्तरं आम्ही चावडीच्या एक्सक्लुझिव्ह ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कव्हर केलं. आणि चावडी एकमेव अशी कंपनी आहे की जी ना प्रोफेशनली या सेक्टरमध्ये एक चांगली टीम घेऊन काम करते. त्यामुळे आमच्याकडे रिसर्च अँड डेव्हलपमेंट पण तेवढ्या लेवलला केलं जातं आणि चांगल्याला चांगलं, वाईटाला वाईट म्हणणारी एकमेव company. If you are looking की यार सर ना असं गडगड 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 बोला, तर प्लीज ना चावडीच्या ऑनलाईन कोर्सेसला येऊ नका आणि आम्हाला फोनही करू नका. जर तुम्हाला रिअलिस्टिक, प्रॅक्टिकल आणि लॉंग टर्म टिकवणाऱ्या बिझनेसची information, proper information, pros and cons, अडचणी, प्रॉब्लेम सगळे जर समजून घ्यायचे असतील आणि मग त्या अडचणींना, प्रॉब्लेमला समजून घेतल्यावर घाबरून न जाता त्याच्यावर जे सोल्युशन सांगितले त्या सोल्युशनवरती काम करायचं असेल तरच तुम्ही एक चांगले बिझनेसमन होऊ शकता आणि हा lakdi ghana business सुरू करू शकता. ऑफकोर्स इन्व्हेस्टमेंट कमी आहे, पण इन्व्हेस्टमेंट ही प्रोडक्शन साईडला कमी, आपल्याला मार्केटिंगवरती एफर्ट्स घ्यायचे आणि स्वतःचा एक मोठा ब्रँड बनवायचा आहे, कारण तेल प्रत्येक घरात लागतं. आजचा व्हिडिओ हा नवीन माझा जो पॅटर्न आहे, कारण हा जो राग आहे ना, हा राग खरं तर नाहीये, पण ना हे आतून तळमळ आहे.
की यार काहीतरी गडबड झाली पाहिजे यार, म्हणजे हे चुकतंय. ज्या पद्धतीने आपण बिझनेस सुरू करतोय ना, बंद पडताय. जेव्हा बंद पडणारे एखादा आमच्याकडे आता ऍडव्हर्टाईज येते ना, तेव्हा ते समजून घेताना पण फार वाईट वाटतं, कारण माणूस सुरू करताना खूप एकदम हिरिरीन करतो, पण बंद करताना पण तेवढ्या स्पीडली आणि तेवढ्या भयानक पद्धतीने बंद करतो. आणि मग अशा वेळी तो सांगतो काय ते जमलं नाही, ते मार्केटिंग होऊ शकलं नाही, मग ते माणसांनीच व्यवस्थित साथ दिले नाही, साहेब आम्ही खूप प्रामाणिक कष्ट केले. तुम्ही नुसते प्रामाणिक कष्ट करून बिझनेस होणार नाही, स्ट्रॅटेजिकल मॅनेजमेंट करावं लागेल, ऑपरेशनल मॅनेजमेंट करावं लागेल, आपल्याला सिस्टीम्स लावाव्या लागतील. lakdi ghanaसारखा बिझनेस छोटा नाही बॉस, भरपूर मोठा आहे. प्रत्येक घरात 5 लिटर तेल लागतंय. जर या प्लॅनिंगनी जर का प्लॅनिंग करण्याच्या इच्छित असाल तर welcome to Chawdi's lakdi ghana online training program, तेही प्रीमियम. मग तुम्हाला ऑनलाईन कोर्स म्हणजे इन्फॉर्मेशन आमच्याकडेच मिळेल, तुम्हाला तुमच्या बँकेसाठी लागणारा प्रोजेक्ट रिपोर्ट आमच्याकडे मिळतो, लागणारे डॉक्युमेंटेशन, लायसन, रजिस्ट्रेशन, तुमचं अगदी प्रिंटिंगचं डिझाईन, मशिनरीज कुठून घ्यायच्यात, त्यानंतर तुमचा ट्रेडमार्क, तुमचा लोगो, तुमचं सगळं फायनलायझेशन, अगदी तुम्हाला लागणारे ईच अँड एव्हरी गोष्टी आमच्याकडे मिळतात. आणि जर फ्युचरमध्ये तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी डीलर डिस्ट्रीब्युटर अपॉइंट करायचे, तुम्हाला स्टाफ हायर करायचा आहे, तर यासारख्या पण ट्रेड एक्सपर्टच्या फॅसिलिटीज आमच्याकडे उपलब्ध आहेत. अर्थात यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे आलं पाहिजे आणि लॉंग टर्म या मैदानात टिकून राहण्याची तयारी करूनच मैदानात उतरलं पाहिजे. तर चावडीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आता विचार करत बसू नका. जर खरोखर lakdi ghana निर्मिती या उद्योगामध्ये इंटरेस्ट असेल आणि मार्केटला काही पण होऊ द्या, तुम्हाला जर तुमच्यावर विश्वास असेल आणि स्वतःचा बिझनेस खरोखर जर सुरू करायचा असेल तर डेफिनेटली आपल्या कॉल सेंटर नंबरला फोन करा, प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राम विषयी माहिती घ्या, जी काही फीज असेल ती पेड करा आणि चावडीच्या या एंटायर प्रोसेसमध्ये जॉईन करा. मी गॅरंटी देतो, जोपर्यंत तुम्ही वैतागणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला सोडणार नाही. तुमचा बिझनेस तर सुरू करूच, पण तो वाढूनही दाखवू, पण तुमची साथ खूप मोलाची आहे. असेच भेटत राहावे, चर्चा करत राहावे. तोपर्यंत.